दीपस्तंभ नाटकामुळे नावलौकिक मिळाला, यातून आपण घडलो असं प्रतिपादन अभिनेते डॉक्टर गिरीश ओक यांनी केलं.
प्रिसिजन वाचन अभियान कार्यक्रमात शनिवारी अभिनेते डॉक्टर गिरीश ओक यांच्या तो कोणी माझ्यातला या पुस्तकाचं डॉक्टर सुहासिनी शहा यांच्या हस्ते प्रकाशन झालं. या प्रकाशन कार्यक्रमास ज्येष्ठ चित्रकार रवी मुकुल, अनुबंध प्रकाशनचे अनिल कुलकर्णी आणि या पुस्तकाचे शब्दांकन ज्यांनी केलं ते लेखक शिरीष देखणे उपस्थित होते. या पुस्तक प्रकाशन सोहळ्यानंतर अभिनेते डॉक्टर गिरीश ओक यांची शिरीष देखणे यांनी प्रकट मुलाखत घेतली. डॉक्टर सुहासिनी शहा या पुस्तकाचं प्रकाशन करताना म्हणाल्या की प्रिसिजन वाचन अभियानात पुस्तकाचं प्रकाशन होत आहे, हे प्रिसिजन आणि सोलापूरकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये वाचन संस्कृती खूप कमी झाली आहे. या वाचन संस्कृतीला गती देण्यासाठी प्रिसिजन फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही वाचन अभियान सुरू केलं आहे. पुस्तक प्रकाशन कार्यक्रमानंतर अभिनेते डॉक्टर गिरीश ओक यांची प्रकट मुलाखत लेखक शिरीष देखणे यांनी घेतली. तो कोणी माझ्यातला या पुस्तकाविषयी बोलताना त्यांनी सांगितलं की लेखक, प्रकाशक आणि मुखपृष्ठकार यांच्या आग्रहामुळे हे पुस्तक प्रत्यक्षात आलं. या मुलाखतीदरम्यान डॉक्टर ओक यांनी आपला सर्व नाट्यप्रवास उलगडला. नागपूर महाविद्यालयातून नाट्यप्रवासाची सुरुवात झाली. कॉलेजच्या गॅदरिंगमुळं आपण या क्षेत्रात आलो असं त्यांनी यावेळी सांगितलं.